स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे वैशाख पौर्णिमा. वैशाख पौर्णिमा कधी सुरू होणार आहे, कधी समाप्त होणार आहे, सत्यनारायणची पूजन कधी करावं आणि वैशाख पौर्णिमामध्ये काय दान केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होते आणि असे कोणते उपाय करावे ज्याच्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते. हे जे उपाय केल्याने याचं तात्काळ जे फळ असतं ते आपल्याला प्राप्त होत असतं. त्याच्याबद्दल आज संपूर्ण माहिती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत निश्चितच बघावा. बघा, वैशाख पौर्णिमा ही अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला महत्त्व आहे, पण वैशाख जी पौर्णिमा आहे ह्या पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध पौर्णिमा सुद्धा म्हटली गेलेली आहे. या पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि ह्या दिवशी जर आपण काही उपाय केले, सत्यनारायणाचं पूजन केलं तर त्याचा अनंत फळ आपल्याला प्राप्त होत असतं. ह्या दिवशी दानाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. दान केल्याने आपण जेवढं दान करणार तेवढं त्या दानाचं जे फळ आहे ते अनंत आहे आणि ते अनंत फळ ते आपल्या आयुष्यामध्ये दुःखाच्या टायमाला आपल्याला कामात येत असतं. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला सांगणार आहे की सत्यनारायणचे जे पूजन करायचं आहे ते आपल्याला कधी करायचं आहे. तर सत्यनारायणचा जो उपवास आहे तो आपल्याला सोमवारच्या दिवशी करायचा आहे आणि सत्यनारायणचे पूजन सोमवारच्याच दिवशी म्हणजे 12 तारखेला करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगणार की सत्या म्हणजे आपली जी पौर्णिमा आहे ती कधी सुरू होणार आहे. तर पौर्णिमा 11 तारखेला रात्री, पौर्णिमा जी आहे 11 तारखेला रविवारच्या दिवशी सुरू होणार आहे 8 वाजून 6 मिनिटांनी आणि सोमवारच्या दिवशी 12 तारखेला रात्री 10 वाजून 26 मिनिटांनी ती समाप्त होणार आहे. त्यामुळे जे पौर्णिमेचे व्रत आहे, जे कोणी सत्यनारायणाचं पूजन करत असेल, पौर्णिमा व्रत धरत असेल, उपवास करत असताना त्यांनी सोमवारच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि सत्यनारायणाचं पूजन सुद्धा सोमवारीच करायचं आहे प्रदोष काळामध्ये. आणि बघा, ह्या उदय तिथीलाच खूप उदय तिथीलाच आपण महत्त्व देत असतो आणि त्या दिवशी सत्यनारायणचं पूजन सुद्धा करत असतो. त्यामुळे आपल्याला सोमवारच्या दिवशी सत्यनारायणचं पूजन करायचं आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे ह्या दिवसभरामध्ये म्हणजे जे पौर्णिमाचं व्रत आहे तर ह्या पौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे आहे जे आपल्या आयुष्याचं कल्याण करतील. या दिवशी असं काही दान करायचं आहे ज्याच्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढेल. तर ते आता उपाय कोणते आहेत ते तुम्हाला अगोदर सांगते. बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे की पहिला उपाय, जो पहिला उपाय आहे तो म्हणजे की आपल्याला ह्या दिवशी चंद्रपूजन करायचं आहे. चंद्रपूजन केल्याने आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, नकारात्मक शक्ती जाते, यश प्राप्त होतं आणि सुख समृद्धी आपल्या घरामध्ये येत असते. त्या दिवशी काय करायचं, चंद्रदेव आला म्हणजे चंद्रदेवाचं दर्शन आपल्याला व्हायला लागलं रात्रीच्या टायमाला, त्यावेळेस आपल्याला जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून त्या जलमध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायचं आहे, एक फूल टाकायचं आहे आणि जल अर्पण करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. बघा, जी काही तुमची इच्छा असेल मनातली ती इच्छा मनात धरायची आणि ते जल अर्पण करायचं. जल अर्पण करताना आपल्याला ओम काय म्हणायचं मंत्र? सोम सोमाय नमः, सोम सोमाय नमः असा मंत्राचं पठण करायचं आहे. जेवढ्या वेळेस तुम्हाला म्हणता येईल तेवढ्या वेळेस तुम्ही पाणी अर्पण करताना हा मंत्र म्हणायचा आणि सूर्यदेवाला नमस्कार करायचा. या या म्हणजे ही जी वैशाख पौर्णिमा आहे, या वैशाख पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हे केलं तर तुम्हाला अनंत पुण्याची प्राप्ती तर होईल, पण तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती निश्चितच पूर्ण होणार. दुसरा उपाय तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये जर दक्षिणावती शंख असेल किंवा नसेल, दुसरा शंख असेल तरी सुद्धा चालेल, पण दक्षिणावती जो शंख असतो तो आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते, धनप्राप्ती होते आणि सकारात्मक शक्ती तर प्रवेश करते, पण नकारात्मक शक्ती आपल्या घरातून बाहेर पाठवते आणि लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असा हा दक्षिणावती शंख आहे. तर त्या दिवशी काय करायचं, सकाळच्या टायमाला दक्षिणावती शंख स्वच्छ धुवायचा, दुधाने, गंगाजलने किंवा स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचा. धुवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि पाणी भरून उत्तरेकडे तोंड करून त्याला ठेवायचं दक्षिणावती शंखाला आणि त्याला चंदनाचा टिळा लावायचा. तिथं चंदनाचा टिळा लावल्यानंतर गाईचा तुपाचा दिवा लावायचा आणि ज्याप्रमाणे आपण देवाची म्हणजे पूजा करतो, हळदी कुंकू अक्षदा, म्हणजे हळदी कुंकू वाहू नका, चंदनाचाच टिळा लावा. हळदी कुंकू म्हणजे हळद आणि कुंकू जे आहे ते शंखाला लावत नाही, त्यामुळे फक्त पूजा करायची आहे. दिवा वाळून घ्यायचा, अगरबत्ती लावायची आणि त्या ठिकाणी आपल्याला लक्ष्मी मातेचा मंत्र म्हणायचा आहे. आता तुम्हाला लक्ष्मी मातेचा मंत्र का म्हणावा, कारण की दक्षिणावती शंखाची जर आपण पूजा केली तर त्या दक्षिणावती शंखाची पूजा केल्याने आपल्याला धनाची प्राप्ती होते, आपल्या मनातली आपल्याला यश प्राप्ती होते, मनातली इच्छा पूर्ण होत असतात, आपल्या घरामध्ये धनाची वृद्धी होत असते. त्याच्यामुळे दक्षिणावती शंखाची पूजन केल्याने आपल्याला मंत्र म्हणावा लागतो. तर तुम्ही मंत्र म्हणायचा आहे ओम श्री ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र वरच्या साईडला येईल. हा मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जेवढ्या वेळेस तुम्हाला पठण येईल, एक वेळेस करा, दोन वेळेस करा, एक वेळेस करा, 11 वेळेस करा, 51 वेळेस करा, 21 वेळेस करा किंवा 108 वेळेस करा. मला बघा, हा मंत्र पठण केल्याने आपल्या मनातलं म्हणायचं, शंखाची पूजा करायची, तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती तर तुम्हाला प्राप्त होईल, पण तुम्हाला यश सुद्धा तुम्हाला मिळेल आणि धनाची वृद्धी सुद्धा तुमच्या घरामध्ये होईल. आता तुम्हाला तिसरा सांगणार आहे, तिसरा उपाय बघा. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी जर आपण तांदूळ अर्पण केले तर तांदूळ अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये धनधान्य समृद्धी येते, धनधान्याला बरकत राहते आणि आपल्याला कशाचीच कमतरता राहत नाही. त्यामुळे जी वैशाख पौर्णिमा आहे या वैशाख पौर्णिमेला अत्यंत साधारण असं महत्त्व आहे आणि या दिवशी दानाला तर खूप महत्त्व आहे. या दिवशी काय करायचं, तांदूळ घ्यायचे, पांढऱ्या कलरच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचे, बांधायचे. तुम्ही 1 किलो घेऊ शकता, अर्धा किलो घेऊ शकता, 2 किलो घेऊ शकता, जसं तुम्हाला वाटेल तशा प्रकारे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. पांढऱ्या कलरच्या कापडमध्ये बांधायचे, हळदी कुंकू अक्षदा लावायचा.
जर एखादा गरजू व्यक्ती असेल ज्याला खूप गरज आहे त्याला दिलं तरी सुद्धा चालेल. दान करताना तुम्हाला मंत्र सांगणार आहे, तो मंत्र म्हणायचा आणि नंतर नाही जर तुम्हाला गरजू व्यक्ती मिळाला तर तुम्ही मंदिरामध्ये दान करा, महादेवाच्या मंदिरामध्ये करा, गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये करा किंवा तुम्ही कोणत्याही तुमच्या आजूबाजूला जे मंदिर असेल, देऊळ असेल त्या ठिकाणी दान केलं तरी सुद्धा चालेल. तर दान करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, कारण की दान करताना दान हे गुपित केलं जातं. पण आपण आता मंदिरामध्ये भरपूर प्रमाणात लोक असतात तर ते पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आणि ते दान म्हणजे जे तांदूळ आहे ते तांदूळ आपल्याला दान म्हणून द्यायचे आहे. दान देताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये इच्छा धरायची आहे, म्हणजे इच्छा बोलायची आहे आणि ओम श्री लक्ष्मी नमः, ओम श्री लक्ष्मी नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. ओम श्री लक्ष्मी नमः असं म्हणून तर जे तांदूळ आहे तुम्ही मंदिरामध्ये देणार असाल किंवा गरजू व्यक्तीला देणार असाल त्या ठिकाणी तुम्ही दान तांदूळ द्यायचे आहे. बघा, असं केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढेल, धनधान्याला बरकत येईल, सुख समृद्धी वाढेल आणि लक्ष्मी माता तुमच्यावर खुश राहील. आता चौथं तुम्हाला सांगणार आहे, या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करण्याला तेवढं साधारण असं महत्त्व आहे. या दिवशी पिंपळाचं झाड या ठिकाणी विष्णू माता आणि लक्ष्मी मातेचं निवासस्थान आहे. या ठिकाणी लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान असतात आणि पितरांचा सुद्धा वास त्या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. त्यावेळेस काय करायचं, सकाळच्या टायमाला, संध्याकाळच्या टायमाला, ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस जायचं आणि तिथं पाणी अर्पण करायचं. पाणी अर्पण झाल्यानंतर तिथं चंदनाचा टिळा त्या झाडाला लावायचा आहे. पाणी अर्पण करून फुलं आणि एक दिवा न्यायचा घरून, तुपाचा दिवा नेऊ शकतात किंवा तेलाचा सुद्धा नेऊ शकतात. तो दिवा तिथं लावायचा, उदबत्ती लावायची आणि दक्षिणा मारताना म्हणजे ज्यावेळेस आपण फेरी मारतो झाडाला पिंपळाचा त्यावेळेस सात वेळेस आपल्याला सूत गुंडवायचं आहे. जे कच्चं सूत असतं म्हणजे दोरा असतो कच्चा, तो कच्चा दोरा गुंडवायचा आणि फेरी मारायची 7 वेळेस आणि पाणी अर्पण करून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती तिथं बोलायची. तुमच्या मनातली इच्छा तर पूर्ण होणार आणि मंत्रसुद्धा म्हणायचा, ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः की ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणून आपल्याला तिथं पाणी जल अर्पण करून आपलं हा एक उपाय करायचा आहे. याच्याने काय होईल तर तुमच्या घरामध्ये तुमच्या मनातली तर इच्छा पूर्ण होईल, नकारात्मक शक्ती, नकारात्मक जी ऊर्जा आहे ती नष्ट होणार. तुम्हाला आळस आलेला असेल, बाहेरची बाधा असेल, नजरबाधा असेल, दोष असेल, काहीतरी खूप आर्थिक प्रश्न निर्माण झालेला असेल, याच्यापासून तुम्हाला मुक्तता मिळेल. त्याच्यामुळे पिंपळाची झाडाची पूजा आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहे. तुम्हाला आता पाचवा उपाय सांगते. ह्या दिवशी श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कारण की श्रीसुक्त आणि कनकधारा स्तोत्राचं पठण का करावं, कारण की याच्यामुळे आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढते, धनाची आवक वाढते, आलेली जी लक्ष्मी असते ती टिकते आणि आपल्याला कशाचीच कमतरता राहत नाही.
बघा, असं केल्याने आपल्याला नक्कीच याच्यापासून लाभ प्राप्त होतो. आणि हे जे मंत्र पठण करतो ह्या दिवशी जे पौर्णिमा असते त्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये या सगळ्या मंत्र पठण केले किंवा नाही तुम्हाला येत, यूट्यूबवर लावून द्यायचं, देवाजवळ बसायचं तुपाचा दिवा लावून आणि जोपर्यंत मंत्र चालताय तोपर्यंत देवाजवळच बसायचं आणि असं केलं तरी सुद्धा चालेल. याच्याने काय होईल, तुमच्या घरामध्ये धनसंपदा वाढेल, मनातल्या इच्छा पूर्ण होतील, नंतर म्हणजे आर्थिक प्रश्न मिटतील, धनाची वृद्धी होईल आणि वास्तुदोषसुद्धा वास्तू शांत होईल, म्हणजे वास्तू जी असते ती शांत होते, घरामध्ये सुख शांती नांदते, नकारात्मक शक्ती बाहेर जाते आणि मनातल्या ज्या इच्छा आहे त्यासुद्धा पूर्ण होत असतात आणि धनाची वृद्धी तर होतच असते. आज मी तुम्हाला हे संपूर्ण जे उपाय सांगितलेले आहे ते आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला याचा लाभ प्राप्त होईल. वैशाख पौर्णिमा अत्यंत साधारण असं महत्त्व आहे. अनंत प्राप्ती म्हणजे अनंत पुण्याची प्राप्ती करून देणारा ही जी पौर्णिमा आहे ही आहे. त्यामुळे आपल्याला ह्या दिवशी ह्या ज्या सेवा सांगितलेल्या आहे त्या आवर्जून करायच्या आहे. करून बघा, अनुभव घेऊन बघा. माझ्या चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.